प्रोबेसमध्ये जवळजवळ 400च्या वरती लोक आहेत, त्यांना आत्तापर्यंत एक रुपया नाही मिळालेला नाही. आता एक जण इथे आला, त्यांनी सांगितलं माझ्या वडिलांचा मृत्यू झाला, पण त्यांनासुद्धा एक रुपया भेटलेला नाही. आज इथे 23 मे रोजी जो काही अमुदानमध्ये जो स्फोट झाला त्याच्यामध्ये 941 लोकांचे पंचनामे झाले आहेत आणि ती प्रक्रिया त्यांची सुरू आहे. अजूनही काही डेथ बॉडी मिळत नाही. तिथे काही जे ज्यांची वारलेली मंडळी आहेत ती येतात, जातात, बघतात, रडतात. अक्षरशः त्या लोकांच्या मैताची राख रांगोली झालेली आहे. हे आपण बोलत असतो राख रांगोली होईल, पण अक्षरशः राख रांगोली झालेली आहे. आणि तिथे एका स्फोटमध्ये जवळजवळ 11 ते 12 कंपन्या उद्ध्वस्त झालेल्या आहेत, खूप जखमी लोकं झालेत, काही अजूनही ॲडमिट आहेत. मग अशा प्रसंगी यांचं आता सरकारचं अजून चाललेलं आहे, आम्ही त्यांना वेळ देतो आहे, कारण हे अजून 7-8 दिवसच झाले आहेत. पण आम्ही तातडीने मानपाडा पोलीस स्टेशनचे अधिकारी असतील, कलेक्टर असेल, MPCB असेल किंवा MIDC असतील, यांची ते भेट घेतली, पण पुन्हा भेटीसारखं घेतो आणि येत्या 10-15 दिवसामध्ये एक वेगळी कमिटी स्थापन करण्यात येईल आणि त्यांनी तो काम चालू करावं आणि येत्या 15-15 दिवसामध्ये याचा पाठपुरावा केला जाईल, कोण काय करतो ते आम्ही बघितलं जाईल.
मागच्या वेळेला जो प्रोबेसमध्ये स्फोट झाला त्यातील जे बाधित होते त्यांनाही अजून भरपाई मिळाली नाही आणि याच्यामधील ज्यांचं नुकसान झालं त्यांनासुद्धा त्वरित नुकसान भरपाई मिळावी यासाठी आज ही मिटिंग घेण्यात आली. ज्या दिवशी हा ब्लास्ट झाला त्याच दिवशी माननीय खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदेसाहेब यांनी तहसीलदारांना आदेश दिला की 7 दिवसाच्या आत तिथले पंचनामे पूर्ण झाले पाहिजेत आणि 1 महिन्याच्या आधी सर्वांना नुकसान भरपाई मिळाली पाहिजे असे आदेश त्वरित दिलेले होते. आणि कामाचे जे अध्यक्ष होते त्यांनासुद्धा सांगितले की तुम्ही एक मानसिकता बनवा की तुम्हाला इथून जायचं आहे, कारण हा फक्त स्फोटापुरता मर्यादित विषय नाही. अनेक वर्षापासून तुम्ही बघत असाल या कंपन्यांमधून जे गॅसेस सोडले जातात त्याच्यामुळे अनेक लोकांना श्वसनाचे विकार झालेले आहेत, अनेक लोकांचे दम्याने मृत्यू झालेला आहे. म्हणून फक्त ब्लास्ट हा दोन कंपनीचा दिसतो, परंतु ज्या श्वसनाच्या आजाराने जे लोक मृत्यू पावलेले आहेत त्याचा आकडा फार मोठा आहे. म्हणून या कंपन्या ज्या आहेत त्या त्वरित इथून गेल्या पाहिजेत. इंजिनिअरिंग कंपनी त्या राहिल्या पाहिजेत, परंतु ज्या केमिकल कंपन्या आहेत, जे हजार्डस कंपन्या आहेत त्या इथून नक्की गेल्या पाहिजेत. कारण MIDCने ज्या कंपन्या बनवल्या तिथे एक बफर झोन बनवायला पाहिजे होता, परंतु त्यांनी तिथे एक कॉलनी आणून स्वतः एक वसाहत बसवली, रेसिडेन्शियल झोन बसवला, त्यामुळे याचा फटका त्या रहिवाशांना सुद्धा होतो. म्हणून लवकरात लवकर या कंपन्यातून शिफ्ट झाल्या पाहिजेत.